नमस्कार. आज आपण एका अगदी मूलभूत पण तितक्याच गहन प्रश्नाचा वेध घेणार आहोत.
हम्म.
तत्वज्ञान म्हणजे नेमकं काय? या चर्चेतून आपल्याला तत्वज्ञानाचा उगम, त्याचा अर्थ आणि त्याच्या महत्त्वाच्या शाखा यांची ओळख करून घ्यायची आहे.
हम्म.
मूलभूत गरजा भागल्या की माणूस अधिक खोल विचारांकडे वळतो असं म्हणायचंय. अगदी. पण मग मला सांगा, माणसाला मुळात ही विचारांची, तत्वज्ञानाची गरज का वाटली असेल? म्हणजे हा विचार आला कुठून?
विचार करा ना, अगदी सुरुवातीच्या मानवाचा.
हम्म हम्म
निसर्गात राहतोय आणि अचानक पाऊस येतोय, वीज चमकते, पूर येतोय.
त्याला काहीच कळत नसेल ना हे काय होतंय?
अगदी काहीच कळत नाहीये की हे सगळं का घडतंय, सूर्य कुठून येतो, कुठे जातो.
झोप का येते, माणसं मरतात का?
बरोबर, मेलेली माणसं स्वप्नात का येतात, अशा अनेक प्रश्नांनी तो घेरलेला आहे.
हो.
प्रचंड कुतूहल आहे मनात आणि भीतीसुद्धा.
हो.
मग निरीक्षणातून, अनुभवातून त्याने काही तर्क लावायला सुरुवात केली.
जसं की?
कदाचित वाईट वागल्याने वीज पडते किंवा चांगल्या कामामुळे फळ मिळतं, असं काहीतरी.
अच्छा.
याच आदिम जिज्ञासेतून, म्हणजे जगाला आणि स्वतःच्या अस्तित्वाला समजून घेण्याच्या धडपडीतून तत्वज्ञानाची ठिणगी पडली असं म्हणता येईल. बरोबर.
पण एक गमतीशीर गोष्ट म्हणजे आपण कोणतीही पदवी घेतली, B A, B Com, B S C आणि पुढे M A, M Com, M S C केलं, तर पुढची पायरी असते एम फिल, म्हणजे मास्टर ऑफ फिलॉसॉफी.
हं. आणि त्यानंतर पीएच डी म्हणजे डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी.
हो, असं का? म्हणजे कुठल्याही विषयाचा शेवटचा टप्पा तत्वज्ञानाकडेच का जातो?
याचं कारण असं की प्रत्येक विषयाच्या मुळाशी काही अत्यंत मूलभूत प्रश्न असतात, ज्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न तत्वज्ञान करतं.
अच्छा.
म्हणूनच कोणत्याही ज्ञानाच्या क्षेत्राची अंतिम पायरी म्हणून तत्वज्ञानाकडे पाहिलं जातं.
हम्म.
पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का.
कोणता?
भारतात आपण सामान्यतः दर्शन हा शब्द वापरतो, तर पश्चिमेकडे फिलॉसॉफी हा शब्द रूढ आहे.
हो, ऐकलंय.
हे दोन्ही शब्द जरी एकाच अर्थाने वापरले जात असले तरी त्यांच्या मूळ अर्थात थोडा फरक आहे. दर्शन हा शब्द दृश्य या धातूपासून आलाय, ज्याचा अर्थ आहे पाहण्याची क्रिया.
हम्म.
पण हे केवळ उघड्या डोळ्यांनी पाहणं नाही, ही एक विशेष दृष्टी आहे जी वस्तूंच्या किंवा घटनांच्या पलीकडचं सत्य पाहू शकते.
अच्छा, म्हणजे आतली दृष्टी.
अगदी. यालाच आपण ज्ञानचक्षू किंवा प्रज्ञाचक्षू उघडणं म्हणतो. जणू का एक आंतरिक दृष्टी प्राप्त होते, ज्यामुळे जे सामान्यतः दिसत नाही ते दिसायला लागतं.
वा.
सत्याचं थेट आकलन किंवा साक्षात्कार म्हणजे दर्शन.
अच्छा, म्हणजे वास्तवाच्या मुळाशी जाऊन पाहण्याची क्षमता, एक प्रकारचा साक्षात्कारच, म्हणजेच दर्शन.
बरोबर.
म्हणूनच कदाचित गौतम बुद्ध, महावीर जैन किंवा आद्य शंकराचार्य यांना ज्ञान प्राप्त झालं असं म्हणतात, ते हेच असावं.
अगदी बरोबर. त्यांना सत्याचं दर्शन झालं.
हे ज्ञान म्हणजे केवळ माहिती गोळा करणं नाही, तर अस्तित्वाचं, सत्याचं थेट आकलन होणं.
ओके.
ज्ञानचक्षू उघडल्यावर आपण गोष्टींना नेहमीच्या, म्हणजे चांगल्या वाईटाच्या, हो नाहीच्या चौकटींच्या पलीकडे जाऊन पाहू शकतो.
हम्म.
जैनांचा स्यादवाद किंवा अनेकांतवाद हा याच पातळीवरचा विचार आहे. तो सांगतो की एकाच सत्याची अनेक बाजू असू शकतात.
हे इंटरेस्टिंग आहे.
जणू काही आपली समजण्याची क्षमता अचानक कैकपटीने वाढते. यालाच आपण इंग्रजीत रीडिंग बिटवीन the lines म्हणतो ना.
हो हो.
शब्दांच्या किंवा घटनांच्या मधला गर्भित अर्थ समजणं.
कळलं. आणि मग फिलॉसॉफी या शब्दाचा अर्थ काय? तो कसा वेगळा आहे?
फिलॉसॉफी हा पाश्चात्य परंपरेतील शब्द आहे. तो दोन ग्रीक शब्दांपासून बनला आहे, फिलॉस
म्हणजे प्रेम किंवा आवड.
बरोबर, आणि सोफिया म्हणजे ज्ञान किंवा शहाणपण, विजडम ज्याला म्हणतात.
अच्छा.
त्यामुळे फिलॉसॉफी म्हणजे ज्ञानाविषयीचं प्रेम, शहाणपणाची आवड.
ज्ञानाचा प्रेम?
हो. आणि हे ज्ञान म्हणजे केवळ माहितीचा साठा नाही, तर विवेकबुद्धी, काय योग्य काय अयोग्य हे समजण्याची क्षमता.
हम्म.
सोक्रेटिसचं प्रसिद्ध वाक्य आहे, मला एकाच गोष्टीचं ज्ञान आहे आणि ते म्हणजे मला काहीच माहीत नाही.
वा, म्हणजे खरं ज्ञानी माणूस हा असा विनम्र असतो.
अगदी. सतत नवीन काहीतरी जाणून घेण्याची, शिकण्याची, त्यावर विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ना, तीच खरी फिलॉसॉफी आहे.
पण मग ही विचार करण्याची प्रक्रिया ती नेमकी कधी आणि कशी सुरू झाली असेल? म्हणजे माणूस विचार करणारा प्राणी कसा बनला? एकदमच झाला का?
नाही, यासाठी आपल्याला मानवी उत्क्रांतीचा थोडा आढावा घ्यावा लागेल. अगदी थोडक्यात सांगतो.
सांगा ना.
साधारण तीन लाख वर्षांपूर्वी होमोसेपियन्स म्हणजे आधुनिक माणूस अस्तित्वात आला.
हां.
पण आपल्या विचारक्षमतेत एक मोठी क्रांती घडली ती सुमारे सत्तर पंच्याहत्तर हजार वर्षांपूर्वी.
अच्छा.
ज्याला युवाल नोआ हरारी संज्ञानात्मक क्रांती म्हणतात, कॉग्निटिव्ह रेव्होल्युशन.
संज्ञानात्मक क्रांती म्हणजे नेमकं काय झालं तेव्हा?
तेव्हा माणसाच्या मेंदूच्या क्षमतेत, विशेषतः कल्पनाशक्तीत, इमॅजिनेशनमध्ये आणि अमूर्त विचार करण्याच्या क्षमतेत मोठी वाढ झाली.
अमूर्त विचार म्हणजे?
म्हणजे माणूस पहिल्यांदा अशा गोष्टींची कल्पना करू लागला ज्या प्रत्यक्षात अस्तित्वात नव्हत्या.
उदाहरणार्थ?
देव, आत्मा, स्वर्ग, नरक, भविष्य, भूतकाळ, सामाजिक नियम, कायदे, राष्ट्र.
हो हो, प्राणी हे नाही करू शकत.
नाही करू शकत. याचबरोबर तर्क करण्याची, योजना आखण्याची, भूतकाळ आठवून भविष्य घडवण्याची क्षमता वाढली.
आणि याचमुळे भाषा पण डेव्हलप झाली असेल ना?
अगदी. गुंतागुंतीची भाषा विकसित झाली, ज्यामुळे ज्ञानाचं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरण शक्य झालं.
आणि याच क्षमतांमुळे मग समाज, कुटुंब, कायदे, अर्थव्यवस्था या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या.
बरोबर.
पण तरीही तत्वज्ञानाचा उदय व्हायला अजून वेळ का लागला? म्हणजे ही क्रांती सत्तर हजार वर्षांपूर्वी झाली.
बरोबर. कारण तत्वज्ञानासारख्या खोल विचारांसाठी दोन गोष्टींची, या दोन्ही गोष्टी सुमारे दहा हजार वर्षांपूर्वी झालेल्या कृषी क्रांतीमुळे शक्य झाल्या. Neolithic revolution.
कृषी क्रांती, त्याचा काय संबंध?
शेतीमुळे माणूस एका जागी स्थिर झाला. अन्नासाठी सतत भटकायची गरज उरली नाही.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे गरजेपेक्षा जास्त अन्न उत्पादन, सरप्लस प्रोडक्शन होऊ लागलं.
हम्म.
यामुळे समाजातल्या काही लोकांना शेती किंवा इतर श्रमाची कामं न करता फक्त विचार करण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी वेळ मिळाला.
अच्छा, म्हणजे एक वर्ग तयार झाला ज्याच्याकडे वेळ होता.
अगदी. याच निवांत वेळेत आणि स्थिर समाजात तत्वज्ञानाचा खऱ्या अर्थाने विकास सुरू झाला.
म्हणजे विचार करण्याची क्षमता आधी विकसित झाली आणि विचार करायला वेळ नंतर मिळाला. काय गंमत आहे.
अगदी तसंच. आणि म्हणूनच पश्चिमेकडे पहिला ज्ञात तत्वज्ञ थेल्स हा इसवी सन पूर्व सहाव्या शतकात होऊन गेला, म्हणजे आजपासून सुमारे सव्वीसशे वर्षांपूर्वी.
आणि भारतात?
भारतीय तत्वज्ञानाची परंपरा त्याहून जुनी मानली जाते. वेद, उपनिषद त्याही आधीचे आहेत.
हो, हे खरे.
इसवी सन पूर्व सहाव्या शतकात तर बुद्ध आणि महावीर हे वैदिक आणि उपनिषदिक दर्शनांवर आधारित किंवा त्यांना आव्हान देणारे विचार मांडत होते.
म्हणजे भारतीय तत्वज्ञानाचा इतिहास खूप प्राचीन आहे.
हो, निश्चितच.
तर मग तत्वज्ञान नेमकं कोणत्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करतं? म्हणजे आपण बोललो जिज्ञासा, पण नेमके प्रश्न कोणते? मी कोण आहे, कुठून आलो, जग कसं निर्माण झालं असे?
बरोबर.
मेल्यानंतर काय होतं, देव आहे का, असे प्रश्न तर आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतात.
नक्कीच येतात. तत्वज्ञान याच आणि अशाच मूलभूत प्रश्नांशी निगडीत आहे. अभ्यासाच्या सोयीसाठी त्याचे साधारणपणे तीन मुख्य विभाग किंवा शाखा मानल्या जातात.
तीन शाखा कोणत्या?
पहिली आणि कदाचित सर्वात मूलभूत शाखा म्हणजे तत्वमीमांसा, इंग्रजीत मेटाफिजिक्स म्हणतात.
हा भाग म्हणजे तत्वमीमांसा, ज्याला इंग्रजीत मेटाफिजिक्स म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या आजूबाजूला जे काही आहे ते नेमकं काय आहे या प्रश्नाचा शोध. म्हणजे बघा, हे जग कशापासून बनलंय, याचं मूळ स्वरूप काय आहे, अशा मूलभूत प्रश्नांची उत्तरं इथे शोधली जातात. आता प्रवास म्हटल्यावर आपल्याकडे दिशा दाखवायला कंपास लागतो, बरोबर? पण तो कंपासच जर चुकीचा असेल तर? ज्ञानमीमांसा किंवा एपिस्टमॉलॉजी म्हणजे आपल्या याच कंपासची तपासणी करणं. म्हणजे आपलं ज्ञान, आपल्याला जे काही माहीत आहे ते कितपत खरं आहे आणि महत्वाचं म्हणजे ते आपल्याला कळलं तरी कसं, याचा सखोल अभ्यास म्हणजे ज्ञानमीमांसा. ठीक आहे, आपल्याकडे नकाशा आहे, कंपास पण तपासून झाला, पण जायचं कुठे? म्हणजे कोणती दिशा निवडायची, कोणती दिशा योग्य आहे? इथे येते मूल्यमीमांसा म्हणजेच ॲक्झिओलॉजी. ही शाखा आपल्याला दिशा ठरवायला मदत करते. काय चांगलं, काय वाईट, काय सुंदर आहे, आपण आयुष्यात कोणत्या गोष्टींना महत्त्व द्यायला हवं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे मिळतात.
आता बघा, जसं आपण नकाशावर झूम करतो आणि आपल्याला लहान लहान प्रदेश दिसू लागतात, तसंच काहीसं इथे आहे. या मुख्य शाखांच्याही उपशाखा आहेत. उदाहरणार्थ, तत्वमीमांसेमध्ये आपल्याला विश्वशास्त्र म्हणजे कॉस्मॉलॉजी आणि सत्ताशास्त्र म्हणजे ऑन्टॉलॉजी दिसतं. तर मूल्यमीमांसेमध्ये नीतिशास्त्र म्हणजे एथिक्स आणि सौंदर्यशास्त्र म्हणजे एस्थेटिक्स यांचा समावेश होतो. प्रत्येक क्षेत्र आपल्याला सत्याच्या एका वेगळ्या पैलूची ओळख करून देतं. आणि ह्या सगळ्या प्रवासात आपण भरकटू नये म्हणून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लागते, ती म्हणजे तर्कशास्त्र म्हणजेच लॉजिक. एक गोष्ट लक्षात घ्या, तर्कशास्त्र हे नकाशावरचं एखादं ठिकाण नाहीये, तर तो नकाशा वाचायची आणि कंपास वापरायची योग्य पद्धत आहे. याच्याशिवाय विचार केला तर आपला प्रवास हमखास चुकीच्या दिशेने जाईल. पण गंमत अशी आहे की सत्याचा हा शोध काही फक्त पाश्चात्य जगातच सुरू नव्हता. अगदी त्याचवेळी पूर्वेकडे सुद्धा तितकाच खोल आणि महत्वाचा विचार सुरू होता. चला तर मग आता भारतीय तत्वज्ञानाने तयार केलेला एक पूर्णपणे वेगळा पण तितकाच रंजक नकाशा पाहूया. भारतीय तत्वज्ञानाचा पाया जर बघितला तर तो प्राचीन वेदांवर उभा आहे. ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद हे चार वेद अनेक भारतीय तात्विक परंपरांसाठी एक आधारस्तंभ आहेत. त्यांना मूलभूत आणि अधिकृत ग्रंथ मानलं जातं. आता इथून पुढे भारतीय विचारांच्या मार्गावर एक मोठं वळण येतं, एक मोठी विभागणी होते. ज्या परंपरा वेदांचं प्रामाण्य म्हणजे अथॉरिटी स्वीकारतात त्यांना आस्तिक दर्शने म्हटलं जातं आणि या उलट जे वेदांचं प्रामाण्य नाकारतात त्यांना नास्तिक दर्शने म्हणतात. ही खरं तर भारतीय तत्वज्ञानातली सगळ्यात मूलभूत विभागणी आहे. बरं, आता या आस्तिक मार्गावर नजर टाकली तर इथे सहा प्रमुख दर्शने आहेत. सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, मीमांसा आणि वेदांत. आणि प्रत्येकाची जगाकडे बघायची पद्धत वेगळी आहे. म्हणजे बघा, कुणी पुरुष प्रकृतीचा विचार करतंय तर कोणी चित्तवृत्ती निरोधाचा मार्ग सांगतंय. काही दर्शने तर्कावर आणि अनुवादावर जोर देतात तर काही थेट वेदांच्या अर्थावर खोलवर विचार करतात. ही जी विविधता आहे ना, तीच या परंपरेची खरी श्रीमंती आहे. आता दुसऱ्या बाजूला आहेत नास्तिक दर्शने. यांनी वेदांच्या पलीकडे जाऊन स्वतःचे स्वतंत्र विचार मांडले. यात आहे चार्वाक दर्शन, जे फक्त जे डोळ्यांना दिसतं तेच खरं मानतं, भौतिकवादाचा पुरस्कार करतं. मग आहे जैन दर्शन, ज्याने अहिंसेला सर्वोच्च मूल्य दिलं, आणि बौद्ध दर्शन, ज्याने दुःखाच्या पलीकडे जाण्यासाठी मध्यम मार्गाचा उपदेश दिला. आतापर्यंत आपण दोन वेगळे नकाशे पाहिले, दोन वेगळे मार्ग पाहिले. पण आता आपण ह्या विश्लेषणाच्या एका अशा टप्प्यावर आलो आहोत जो खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. कारण आश्चर्याची गोष्ट ही आहे की पश्चिम आणि पूर्व या दोन्ही मार्गांवरच्या प्रवाशांना शेवटी एक समान आणि खूप खोलवरचं सत्य सापडलं. मला हे माहीत आहे की मला काहीही माहीत नाही.
सॉक्रेटिसचे हे वाक्य पाश्चात्य तत्वज्ञानात एका मोठ्या वळणाचं प्रतीक आहे. विचार करा, ज्ञानाच्या इतक्या मोठ्या प्रवासाच्या शेवटी त्याला काय उमगलं? तर हे की आपलं ज्ञान किती मर्यादित आहे. ही जाणीव होणं हीच एक खूप मोठी उपलब्धी होती. आणि सॉक्रेटिसच्या याच विचाराला पुढे एका नावाने ओळखलं जाऊ लागलं, डॉक्टा इग्नॉरन्शिया. याचा मराठीत अर्थ होतो प्रबुद्ध अज्ञान. म्हणजे काय, तर अंतिम सत्य हे आपल्या बुद्धीच्या आणि तर्काच्या पलीकडचं आहे हे स्वीकारणं, हे मान्य करणं, यातच खरं शहाणपण आहे. आणि इथेच तर खरी गंमत आहे. थक्क करणारी गोष्ट म्हणजे हेच प्रबुद्ध अज्ञान आपल्याला पौर्वात्य दर्शनांमध्ये सुद्धा सापडतं. वेदांतामध्ये नेती नेती असं म्हटलं जातं, म्हणजे हे नाही ते नाही. अंतिम सत्याला तुम्ही शब्दात बांधूच शकत नाही. बौद्ध धर्मातली शून्यता ही संकल्पनासुद्धा याच ज्ञानाच्या मर्यादेकडे बोट दाखवते. म्हणजे बघा, मार्ग कितीही वेगळे असले तरी प्रवासाचं अंतिम ठिकाण किती सारखं आहे, नाही का? तर मुद्दा हा आहे की जर शहाणपणाची सुरुवातच आपल्याला काहीही माहीत नाही हे जाणण्याने होत असेल, तर मग आपल्या प्रत्येकाचा हा शोध, हा प्रवास नेमका सुरू कुठून होतो? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा आहे, नाही का?
पहिलं म्हणजे बघा, विज्ञान असो किंवा तत्वज्ञान, खरं तर अंतिम सत्यापर्यंत अजून कोणी पोचलेलं नाहीये. पण तो शोध महत्वाचा आहे, तो अजूनही चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तत्वज्ञानानं फक्त विचार करायला नाही शिकवलं आपल्याला, तर ज्या रूढ कल्पना असतात ना, त्यांना आव्हान देऊन चिकित्सक विचार वाढवून माणसाच्या सगळ्याच म्हणजे सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक विकासाला चालना दिली आहे. आणि तिसरा मुद्दा आपल्याला विचार करायला लावतो की अहो, धर्म आणि जात यांसारख्या गोष्टी तर नंतर आल्या, बरोबर? त्यामुळे कोणताही पूर्वग्रह मनात न ठेवता एकमेकांचा आदर करत सत्याच्या मार्गावर चालणं किती गरजेचं आहे हे यातून कळतं. थोडक्यात काय, तर सत्याचा प्रामाणिक शोध आणि एकमेकांबद्दल आदर यातच खरी मानवी प्रगतीची गुरुकिल्ली आहे.